नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा येथे मराठा इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्ताने शाळेत कबड्डी आणि हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन बागलान सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले. विजयी संघांना ट्रॉफी तर विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन दीपक सोनवणे यांनी केले, तर मुख्याध्यापक विनायक चव्हाण यांनी मेजर ध्यानचंद यांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी क्रीडा शिक्षक किरण पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला उपाध्यक्ष मोहन सूर्यवंशी, प्राध्यापक सुनील बागुल, महेंद्र महाजन तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी किरण पाटील, सटाणा.